कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दुधाच्या दरात आता दोन रुपयांनी वाढ होणार आहे. तर विज्ञानाचा एक मोठा चमत्कार घडलाय. इटलीच्या शास्त्रज्ञांनी चक्क प्रकाश गोठवलाय. तर पाकिस्तानात एक अजब घटना घडलीय. एका चाकाविनाच पायलटनं विमान केलंय लँड. तर इस्रोची स्पेडेक्स मोहीम अखेर यशस्वी ठरलीय. बीसीसीआयच्या डच्चूमुळे युजवेंद्र चहलनं मोठा निर्णय घेतलाय. तर आमिर खाननं आपल्या नव्या प्रेमाची कबुली दिली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पंधरा मार्च, वार शनिवार आणि तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आदिवासी आणि अनुसूचित जातींचा राखीव निधी लाडकी बहीणसाठी वळवल्याची. आदिवासी विकास विभागाच्या बजेटमधनं कर्मचाऱ्यांच्या वेतनावर तीन हजार कोटी रुपये खर्च होत असताना आता आणखी चार हजार कोटी रुपये लाडक्या बहिणींना देण्यासाठी वळवण्यात येणार आहेत. लाडक्या बहिणींना सर्वसाधारण निधीतून हे पैसे देणं अपेक्षित असताना सरकारनं आदिवासी विभागाच्या निधीला कात्री लावल्यामुळे आदिवासी नेत्यांमध्ये नाराजी पसरली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण ही वैयक्तिक लाभाची योजना चांगलीच लोकप्रिय ठरली. पण आता सरकारला प्रत्येक महिन्याला पैसे वर्ग करताना अडचण होत असल्यामुळे त्यांनी योजनेची प्रत्येक संवर्ग निहाय विभागणी केल्याचं बोललं जात आहे. यात अनुसूचित जमातीच्या अर्थात एस टी प्रवर्गातील महिला लाभार्थींना आदिवासी विकास विभागाच्या राखीव निधीतनं चार हजार कोटी रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसंच अनुसूचित जातीच्या अर्थात एस सी प्रवर्गाच्या महिलांना समाज कल्याण विभागाच्या राखीव निधीतनं पैसे दिले जाणार आहेत. त्यासाठी तीन हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. या दोन्ही विभागांच्या विकास कामांचा निधी वैयक्तिक लाभाच्या योजनांकडे वर्ग होत असल्यामुळे या विभागाकडनं राबवण्यात येणाऱ्या योजनांवर परिणाम होणार आहे. आदिवासी विकास विभागासाठी स्वातंत्र्यरित्या तरतूद करायची आणि योजनांचा निधी अशा प्रकारे वर्ग करणं अयोग्य आहे. त्यामुळे आदिवासी समाजाच्या विकास कामांवर विपरीत परिणाम होणार आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबतही अशाच प्रकारच्या भूमिका घेण्यात आलेल्या आहेत. या दोन्ही तरतुदी सर्वसाधारण अर्थसंकल्पांमध्ये करणं अपेक्षित आहे, असं दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी म्हटलंय. तर सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट यांनी देखील विभागाचा निधी वळवण्यास विरोध केलाय. याबाबत आपण मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांशी बोलणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे दूध दरवाढीची. सर्वसामान्यांना चहू बाजूंनी महागाईचा चटका बसत असताना आता दुधाच्या दरातही दोन रुपयांनी वाढ होणार आहे. पुणे जिल्हा दूध संघात अर्थात कात्रज डेअरीमध्ये झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी विविध सहकारी दूध संघांसह खाजगी दूध संघांचे सत्तेचाळीस प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत पनीरमधली भेसळ रोखण्यासाठी जनजागृती करण्याबाबत चर्चा झाली. दूध उत्पादकांचं प्रलंबित अनुदान लवकरात लवकर देण्याची मागणी शासनाकडे करण्याबाबत तसंच भेसळखोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्याबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. दोन रुपयांप्रमाणे दूध दरवाढीचा निर्णय एकमतानं झालेला आहे. महागाईच्या पार्श्वभूमीवर दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. वाढीव दर हे पंधरा मार्चपासून लागू होतील अशी माहिती यावेळी दूध उत्पादक व प्रक्रिया कल्याणकारी संघाचे मानद सचिव प्रकाश कुतवळ यांनी दिली. तर सध्याचे आणि वाढणारे दुधाचे दर कसे आहेत ऐकूयात. गाईच्या दुधाचा सध्याचा दर हा चौपन्न रुपये ते छप्पन्न रुपये इतका आहे. यामध्ये दोन रुपयांनी वाढ होणार असल्यामुळे आता गाईच्या दुधाचा नवा दर हा छप्पन्न रुपये ते अठ्ठावन्न रुपये इतका असेल. तर म्हशीच्या दुधाचा सध्याचा दर सत्तर रुपये ते बहात्तर रुपये इतका आहे आणि तो दोन रुपयांनी वाढून बहात्तर ते चौऱ्याहत्तर रुपये इतका होणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात इटलीच्या संशोधकांनी प्रकाश गोठवल्याची. इटलीच्या संशोधकांनी प्रथमच प्रकाशाला गोठवण्याची किमया साधली असून त्याला सुपर सॉलिड स्वरूपात प्राप्त करून दिलंय. सुपर सॉलिड ही पदार्थाची दुर्मिळ अवस्था आहे. या अवस्थेत घनरूप आणि प्रतिरोध शून्य प्रवाह पाहायला मिळतो. नेचर या नियतकालिकात हे ताजं संशोधन प्रसिद्ध झालंय. पुंज भौतिकीमधलं हे एक महत्त्वाचं संशोधन मानलं जात आहे. यामुळे क्वांटम कम्प्युटिंग आणि ऑप्टिकल तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात मोठी क्रांती होऊ शकते. सुपर सॉलिड ही पदार्थाची अनोखी अवस्था आहे. यामध्ये घनरूप कठोरपणा आणि सुपर फ्लुइड यासारखा प्रवाह पाहायला मिळतो. आतापर्यंत सुपर सॉलिडिटी ही स्थिती बोस आईन्स्टाईन कंडेन्सेट्समध्ये अर्थात बीई सी मध्ये पाहायला मिळत होती. यातही शून्याच्या पातळीपर्यंत जेव्हा बोसोन कणांचा समूह गोठवला जातो तेव्हा ही अवस्था तयार होते. सी एन आर नॅनोटेकमधल्या अँटोनियो गियानफेट आणि पेव्हिया युनिव्हर्सिटीतील डेव्हिड निग्रो यांच्या नेतृत्वाखाली टीमनं हे संशोधन केलं. त्यात त्यांनी प्रकाशाची देखील आपण विलक्षण अवस्था प्राप्त करू शकतो असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. शास्त्रज्ञांनी प्रकाश गोठवण्यासाठी पारंपरिक पद्धतीचा वापर करण्याऐवजी पुंज भौतिकी तंत्रज्ञानाचा वापर केला होता.
त्याद्वारे ही सुपर सॉलिड अवस्था प्राप्त करण्यात आली होती. यामध्ये सेमी कंडक्टर प्लॅटफॉर्मचा मोठ्या खुबीनं वापर करण्यात आला होता. साधारणपणे फोटॉन्सवर प्रक्रिया घडवून आणण्यासाठी त्याचा वापर करण्यात येतो. याच प्लॅटफॉर्मवर इलेक्ट्रॉन्सचं वर्तन देखील तपासण्यात आलं होतं. शास्त्रज्ञांनी गॅलियम आर्सेनाइड स्ट्रक्चरचा वापर करून लेझर किरणांचा मारा केला आणि त्यातून हायब्रिड लाईट मॅटर पार्टिकलची निर्मिती केली. त्यालाच पोलॅरिटॉन्स असं नाव देण्यात आलं. या प्रक्रियेमध्ये फोटॉन्सची संख्या वाढल्यानंतर सॅटेलाइट्स कंडेन्सेट्सची निर्मिती झाली आणि हाच पॅटर्न सुपर सॉलिडिटीचा दर्शक मानला जातो. हे ताजं संशोधन म्हणजे प्रकाशाच्या सुपर सॉलिडिटीच्या आकलनाचा प्रारंभ असल्याचं संशोधकांनी म्हटलंय. या ताज्या संशोधनाचा मोठा फायदा क्वांटम कम्प्युटिंगला होणार आहे. संशोधनांना याचा वापर करून आणखी स्थिर क्वांटम बिट्स तयार करता येणार आहेत. ऑप्टिकल डिव्हायसेस, फोटॉनिक सर्किट्स आणि क्वांटम मेकॅनिक्समध्ये या संशोधनाचा मोठा लाभ होणार आहे. भविष्यात या क्षेत्रात नेमकं कशा प्रकारचं संशोधन होतंय त्यावर बऱ्याचशा बाबी अवलंबून असल्याचं संशोधकांचं म्हणणं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे, एक चाक निखळलेलं असताना पाकिस्तानचं विमान जमिनीवर उतरलंय त्याबद्दल. पाकिस्तान इंटरनॅशनल एअरलाइन्स अर्थात पी आय ए कंपनीचं विमान आज लाहोर विमानतळावर उतरत असताना त्याचं एक चाक जागेवर नसल्याचं दिसून आलं. त्यामुळे काही दुर्घटना झाली नसली तरीही प्रवाशांना ही बाब समजल्यावर त्यांनी संताप व्यक्त केला. P K three zero six या विमानाबाबत हा प्रकार घडलाय. हे विमान शुक्रवारी सकाळी कराचीहून उड्डाण करून लाहोर विमानतळावर उतरलं. विमान धावपट्टीवर उतरत असताना विमानाच्या पुढील भागात असणाऱ्या चाकांपैकी एक चाक जागेवरच नव्हतं. याच अवस्थेत विमान धावपट्टीवर उतरलं. विमानाची नंतर तपासणी सुरू असताना चाक नसल्याची बाब उघड झाली. हे चाक कराचीहून उड्डाण करताना जागेवर नव्हतंच की हवेतच झेपावत असताना निखळून पडलं याचा तपास करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र कराची विमानतळावर चाकाचे काही तुकडे आढळून आल्याचं एका अधिकाऱ्यानं सांगितलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात इस्रोच्या स्पेडेक्स मोहीम यशस्वी ठरल्याबद्दलची. भारतीय अवकाश संशोधन संस्था अर्थात इस्रोनं पुन्हा एकदा यशाला गवसणी घातली आहे. स्पेडेक्स ही मोहीम उपग्रह वेगळे करण्याचा म्हणजेच अनडॉकिंग किंवा डी डॉकिंग करण्याचा प्रयोग आहे. हा प्रयोग यशस्वी झाला असल्याचं इस्रोनं गुरुवारी जाहीर केलं. यामुळे चंद्राचं संशोधन, मानवी अंतराळ मोहीम आणि स्वतःचं अंतराळ स्थानक बांधणं अशा भारताच्या भावी काळातल्या अंतराळ मोहिमांसाठी मार्ग खुला झालेला आहे. अंतराळात दोन उपग्रह एकमेकांना जोडण्याच्या प्रक्रियेला डॉकिंग आणि वेगळे करण्याच्या प्रक्रियेला अनडॉकिंग किंवा डी डॉकिंग म्हणतात.
केंद्रीय पृथ्वी विज्ञान आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाचे राज्यमंत्री जितेंद्र सिंग यांनी काल एक्सवरील एका पोस्टमध्ये उपग्रहांचं यशस्वी डी डॉकिंग झाल्याचं जाहीर केलं. त्यामुळे भारतीय अवकाश स्थानक, चांद्रयान चार मोहीम आणि गगनयान यासह भविष्यातील महत्वाकांक्षी मोहिमा सुरळीत पार पडण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. भारतीय फिरकीपटू युजवेंद्र चहल मागच्या काही महिन्यांपासून चर्चेत आहे. आधी तो घटस्फोटामुळे चर्चेत आला होता, त्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी फायनल्सच्या दिवशी एका मिस्ट्री गर्ल सोबत दिसल्यामुळे चर्चेत आला होता. दोन हजार तेवीस पासनं भारतासाठी एकही सामना न खेळलेल्या युजवेंद्र चहलनं आता एक मोठा निर्णय घेतल्यामुळे तो पुन्हा एकदा चर्चेत आलाय. चहलनं पुन्हा काउंटी क्रिकेट खेळण्याचा निर्णय घेतलाय. आगामी I P L हंगामात चहल पंजाब किंग्स संघाचं प्रतिनिधित्व करणार आहे. पंजाब किंग्स संघानं लिलावादरम्यान चहलला अठरा कोटी रुपयांमध्ये करारबद्ध केलंय. त्यामुळे हा फिरकीपटू यावेळी पंजाब किंग्स संघाकडनं खेळताना पाहायला मिळणार आहे. तर I P L नंतर चहल पुन्हा एकदा इंग्लंडमध्ये काउंटी क्रिकेटच्या नव्या हंगामासाठी नॉर्थहॅम्प्टनशायर संघात सामील होणार आहे. I P L संपल्यानंतर जूनमध्ये चहल नॉर्थहॅम्प्टनशायर संघात दाखल होईल. पॉडकास्टची सातवी बातमी आहे आमिर खाननं दिलेल्या नव्या प्रेमाच्या कबुलीची. बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खानचा काल साठावा वाढदिवस थाटात पार पडला. या निमित्तानं आमिरनं खास पापरात्सींसाठी पार्टी आयोजित केली होती. गुरुवारी संध्याकाळी पार पडलेल्या या कार्यक्रमात त्यानं त्याच्या नवीन गर्लफ्रेंडची ओळख सगळ्यांना करून दिली. आमिर खान पुन्हा एकदा प्रेमात पडला असून नवीन गर्लफ्रेंडचं नाव गौरी स्प्रॅट असं आहे. गेल्या पंचवीस वर्षात ते एकमेकांना ओळखतात आणि गेल्या दीड वर्षांपासून ते रिलेशनशिपमध्ये आहेत. पण यावेळी आमिर खाननं आपल्या प्रेमाची कबुली दिली. त्यानं पापरात्सींना सांगितलं की आखिर भुवन को उसकी गौरी मिल गई. फक्त कोणीही तिचे फोटो काढू नका अशी विनंतीही त्यानं केली आहे. आमिर खाननं ही घोषणा करताच सोशल मीडियावर खळबळ उडाली. पण आपण पुन्हा लग्न करणार की नाही याबद्दल मात्र तो काहीच बोलला नाही. हे होतं देशातलं number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.